नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता हा तेजस पहिल्याच दिवशी इकडे कामावर आलेला असतो. त्याच वेळेस समोर जे मॅनेजर असतात ते ह्या तेजसला बोलतात की अहो मिस्टर तेजस प्रभू, तुम्ही आज कामाच्या पहिल्याच दिवशी कामावर आले आहेत आणि पहिल्याच दिवशी तुम्ही लाच घेतली असल्याचं सत्य समोर आलं आहे. असे जेव्हा हे मॅनेजर या तेजसला बोलतात तर आता सर्व स्टाफ उठून उभा राहतो. आता तेजसला तर खूप मोठा धक्का बसतो की आपण तर कुठलीच लाच घेतली नाही, मग हे असं अचानक काय आलं आपल्यासमोर, असं पण तेजसच्या मनाला वाटतं. अहो तुमचं सर्व सत्य पुराव्यानिशी समोर आलेलं आहे आणि तुम्ही असे कसे प्रभू हो, पहिल्याच दिवशी कामाच्या या दिवशी लाच घेताना तुम्हाला काही कसं वाटत नाही हो, असे पण हे मॅनेजर जेव्हा आपल्या तेजसला बोलत असतात त्यावेळेस आता इकडे आपले तात्या खिडकीमधून सर्व काही ऐकत असतात. त्यावेळेस एक समोर साईडला एक साहेब उभा असतो, तोच या तेजसला लाच देत असतो, परंतु तेजसने ती काही लाच स्वीकारलेली नसते. त्यामुळे आता तेजस बोलतो की प्लीज सर, तुम्ही ह्या साहेबांवर विश्वास ठेवू नका. तर आता हा सर बोलतो की का विश्वास ठेवू नको मी त्या साहेबावर? नवीन ज्यावेळेस आमच्याकडे कामावर व्यक्ती येतात ना त्यावेळेस आम्ही अशा व्यक्तींची खूप काही पडताळणी घेत असतो, पडताळणी करत असतो की तो माणूस लाच घेईल की नाही हे आम्ही त्याला सर्व काही दाखवून देत असतो. असं पण आता इकडे हा मॅनेजर जेव्हा ह्या तेजसला बोलतो तेव्हा हा दुसरा सरसुद्धा तेजसकडे बघत राहतो. मिस्टर तेजस प्रभू, तुमच्या नोकरीचा आज जो पहिला दिवस आहे ना तो शेवटचा दिवस आहे असं समजा आणि निघा इथून कायमचं, असं पण जेव्हा हे सर या तेजसला बोलतात आता तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो आणि तात्यांना सुद्धा. आता तेजस या साहेबांना सांगतो की अहो साहेब तसं नाहीये, मी फक्त नोकरीचा पहिला दिवस म्हणून त्यांचा बॉक्स इथे घेऊन आलो होतो, असं पण आता हा तेजस सर्वांसमोर या साहेबांना सांगतो. तर तात्यासुद्धा सर्व काही ऐकत असतात. इकडे हे साहेब जे असतात या साहेबांनी अगोदरसुद्धा या मिठाईच्या बॉक्समध्ये खूप काही पैशांचे बंडल घालून तेजसला ही लाच देण्यासाठी खूप प्रयत्न केलेला असतो, परंतु तेजसने ती लाच न स्वीकारलेली असते. आता तेजस आपल्याजवळ जी काही हलवायच्या इथून मिठाई आणलेली असते ती या सरांना दाखवतो आणि बोलतो की बघा सर, मी ही मिठाई या हलवायच्या इथून आणली. आता खरोखर ती हलवायच्या इथली मिठाई तेजसच्या हातात असते आणि जे काही पैशांची बंडल ज्या मिठाईच्या बॉक्समध्ये असतात तो बॉक्स या साहेबांच्या हातात असतो. त्यानंतर तर तेजस या सरांना बोलतो की अहो मगाशी तुम्हीच हा बॉक्स इथे घेऊन आला होता आणि मला देत होता, असे पण आता इकडे हा तेजस सर्वांसमोर या साहेबांना सांगतो. त्यानंतर आता हे साहेब बोलतात की अहो मी ज्यांना हा जो काही बॉक्स दिला होता तो मिठाईचा बॉक्स होता आणि पैशांचा बॉक्स माझ्याकडेच होता, असं पण आता हे साहेब या सरांना सांगत असतात. आता हा सर्व काही बनावट प्लॅनिंग केलेला असतो. तेजसचा प्रामाणिकपणा समोर आणण्यासाठी हा जो काही बनाव केलेला असतो तो आता सर्वांसमोर येतो. आता हे गायतोंडे सर बोलतात की अहो खरोखर ह्या तेजस प्रभूंना मानायला पाहिजे, कारण त्यांना मी एक खूप मोठा पैशांचा भरलेला बॉक्स दाखवला होता आणि ती लाच घेण्यासाठी खूप काही आग्रह पण केला होता, परंतु ह्या माणसाने एक रुपयाची सुद्धा लाच घेतली नाही. कौतुक करावं ह्या तेजस प्रभूंचं, असं पण हे गायतोंडे सर या सर्वांसमोर बोलतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की छाया आणि विनोद आता गावावरून घरी आलेले असतात. तर गायत्री त्यांना सांगते की आपल्या घरी भूकंप झाला होता, तुम्हाला नाही माहीत का? तर छाया विनोदला बोलते की खरोखर आपल्या घरी भूकंप झाला होता, परंतु आपण घरी नव्हतोच, त्यामुळे आपल्याला कुठून कळणार. तर आता गायत्री बोलते की लई मोठा नव्हता झाला, छोटासाच झाला होता. आता हळूहळू या भूकंपाची तीव्रता एवढी काही वाढेल ना, सर्व काही प्रभूंचं जे कुटुंब आहे ते या भूकंपाखाली गाडून जाईल असं पण आता इकडे ही गायत्री जेव्हा या छाया विनोदला सांगते तेव्हा तर छायाला खूप मोठा धक्का बसतो. छाया बोलते की म्हणजे असं काय बोलते दीदी ग तू? तर छाया ह्या विनोदला बोलते की बघा माझी दीदी आता कसा भूकंप घडून आणते ते. त्यावेळी छाया आता ह्या दीदीकडे बघते तर दीदी ह्या दोघांना सांगते की एक काम करा, तुम्ही दोघेजण या रूममध्ये जेवढं काही सामान आहे तेवढंही बाहेर काढा. तर विनोद आणि छाया ठीक आहे असं बोलतात. छाया हळूच या गायत्रीला बोलते की अगं दीदी, परंतु ही खोली तर तात्यासाहेबांची आहे ना. तर आता इकडे ही गायत्री बोलते की आता इथून पुढे तात्या ह्याच रूममध्ये राहणार नाही, समजलंच का? तुम्हाला जेवढं काम सांगितलं तेवढंच करा असं पण आता इकडे ही गायत्री या छायाला सांगते. नंतर आता इकडे हे सर आता या तेजसवर खूपच खुश होतात, कारण तेजसचा सच्चेपणा प्रामाणिकपणा ह्या साहेबांसमोर आलेला असतो. तर आता इकडे हे सर खूप खुश होऊन या तेजसला एक पुडी देतात आणि बोलतात की तुमचा जो काही प्रामाणिकपणा मी बघितला त्यामुळे मी तुम्हाला हे बक्षीस देतोय. आता तेजस ती पुडी ओपन करून बघतो तर त्यामध्ये दोन गोळ्या तेजसला दिसतात. आता तेजसला कळतं की ह्या गोळ्या तर आपल्याला तात्या देत होते, मग ह्या गोळ्या नेमकं इथे आल्या कशा, असा प्रश्न आता तेजससमोर उभा राहतो. नंतर आता इकडे तेजस ह्या सरांना तात्या असं बोलतो तर आता हे सर बोलतात की तू मला तात्या म्हणतोस का? त्यावेळेस आता इकडे हा तेजस बोलतो की मला माहीत आहे तुमच्याजवळ ह्या गोळ्या तात्यांनीच दिल्या आहेत ना, की माझ्या तेजसला ह्या गोळ्या द्या म्हणून, आणि म्हणून तुम्ही मला ह्या गोळ्या दिल्या. आता तेजसच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं तर तेजस लगेच आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की तात्यांना तेजसचा खूप प्रामाणिकपणाचा अभिमान वाटत असतो, तात्या खूप रडत असतात. आता तेवढ्यामध्ये असं बघायला मिळतं की तात्या आता घरी येतात. इकडे गायत्रीने सर्व काही तात्यांच्या रूममध्ये जेवढं काही सामान असतं तेवढं बाहेर काढलेलं असतं. तर इकडे आता ही गायत्री समोर येते तर आता सुनंदा हे सर्व काही सामान बाहेर काढलेलं बघून सुनंदाला खूप वाईट वाटतं. सुनंदा खूप रडत असते आणि ह्या तात्यांच्या रूमसमोर या गायत्रीने एक खूप मोठं लेबल लावलेलं असतं की ह्या घरामध्ये ह्या रूममध्ये जायचं नाही, धोका आहे. आता तात्या विचारतात की ह्या रूममधून सामान बाहेर का काढलं गायत्री? तर गायत्री बोलते की अहो तात्या, आता त्या दिवशी तुमच्या डोक्यामध्ये छप्पर पडलं, मग उद्या जर आणखीन काही पडलं आणि तुमच्या जीवाला धोका झाला तर काय करायचा? त्यामुळे तुम्ही एक काम करा, ह्या रूममध्ये तुम्ही प्रवेशच करू नका असं पण गायत्री ह्या तात्यांना सांगते. तात्या तुम्ही आजपासून इकडे हॉलमध्ये राहा, अजिबात ह्या खोलीमध्ये तुम्ही जायचं पण नाही आहे असं पण गायत्री जेव्हा तात्यांना बोलते तेव्हा तर आबाला खूप वाईट वाटत असतं. आता इकडे गायत्री पुन्हा या तात्यांना विचारते की तात्या नेमकं माझं काय चुकलं तुम्ही मला सांगा ना.
इकडे सुनंदा बोलते की अहो एक नवीन जोडपं घरामध्ये आहे, असं काय करता, आपण कुठे राहायचं? तर आता इकडे हे तात्या या सुनंदाला बोलतात की अगं तू एवढं टेन्शन घेऊ नको, कारण त्यांचं लग्न काही खरोखर झालेलं नाही आहे, ते एक खेळ म्हणून झालेलं आहे हे लक्षात ठेव आणि टेन्शन घेऊ नको असं पण आता तात्या सुनंदाला सांगतात. तर गायत्री ह्या तात्यांकडे बघत राहते. जे काही ह्या गायत्रीने सर्व काही रूममधील सामान बाहेर काढलेलं असतं तेवढ्यामध्ये तेजस आणि मानसी घरी येतात. आता तेजस आपल्या हातातील बॅग साईडला ठेवतो. आता इकडे मानसी बोलते की तुम्ही ह्या रूममधलं सामान नेमकं बाहेर कशासाठी काढलं? तेजसला सुद्धा धक्का बसतो. त्यानंतर आता तेजस ह्या वहिनींना बोलतो की वहिनी नेमकं काय प्रकार चाललाय हा, तुम्ही हे सामान कशासाठी बाहेर काढलंय? तर आता इकडे जे काही दरवाजावर बोर्ड लिहिलेला असतो की धोकादायक खोली इथे प्रवेश नाही. आता तेजस ती बोर्ड असतो तो वाचतो आणि बोलतो की वहिनी तुम्ही तर हे खूपच मनाने अतिशहानपणा करायला निघाला, तो तात्यांचं सामान काढायची काय गरज होती? आता इकडे गायत्री बोलते की काल एवढा मोठा प्रकार घडला, तुमचं समाधान झालं नाही का, यामध्ये माझी काय चूक झाली, असं पण ही गायत्री या तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे तात्या तेजसकडे बघत राहतात. तर तेजस या वहिनींना बोलतो की वहिनी मला पण माहीत आहे तसं पण तुम्हाला हे घर सर्व काही पाडून टाकायचंच होतं, मग एका रूमला तुम्ही लॉक केलं म्हणून काय झालं, असं पण आता तेजस या गायत्रीला सर्वांसमोर बोलतो. तेवढ्यात मानसी बोलते की मी एका स्ट्रक्चरल ऑडिटरला इथे बोलावलेलं आहे, ते नक्कीच काहीतरी शहानिशा करून निर्णय देतील असं पण मानसी जेव्हा गायत्रीला बोलते तर गायत्री बोलते की हो का, तू स्ट्रक्चरल ऑडिटला इथे बोलावलं? गायत्री खूप भडकते. गायत्री या मानसीला बोलते की तू कुणाच्या सांगण्यावरून एवढी हिंमत केली, लगेच इथे ऑडिटरला बोलावलं इथे. तर आता इकडे हा तेजस बोलतो की ओ वहिनी चांगल्या कामासाठी कुणाची परमिशन घ्यावी लागते हो, काय प्रॉब्लेम आहे इथे, स्ट्रक्चरल ऑडिटर जरी आले तरी आपल्याला फक्त घराची शहानिशा करून घ्यायची आहे ना, मग तुम्हाला एवढा धक्का का बसलाय, असं पण आता तेजस या गायत्रीला पॉईंटमध्ये पकडतो. सुनंदा व तात्या हे दोघेही या आता तेजसकडे बघत राहतात. त्यानंतर गायत्री खूप भडकते. गायत्री बोलते की त्याने जर हिच्या सांगण्यावरून रिपोर्ट जर हिच्या मनासारखा करून दिला तर आपण कुणावर विश्वास ठेवायचा, असं पण आता गायत्री या मानसीकडे बघत बोलते. तेजस या वहिनींना बोलतो की वहिनी अहो माझा खूप विश्वास आहे त्या माणसावर, मानसीने ज्या स्ट्रक्चरल ऑडिटला इथे बोलावलेलं असतं त्याच्यावर माझा काही विश्वास नाही असं जेव्हा ही गायत्री बोलते त्यावेळेस आता इकडे हा तेजस बोलतो की तो माणूस माझ्या खूप विश्वासातला माणूस आहे, तो चुकूनही असं काही करणार नाही. आता इकडे ही गायत्री बोलते की माझा नाही कुणावर असा विश्वास. तर आता इकडे ही मानसी बोलते की अहो मॅम असं काय करता, तो खूप प्रोफेशनल माणूस आहे. मानसी सांगते की मी ज्या डेव्हलपमेंट कंपनीमध्ये काम करते ना तिथेच ते स्ट्रक्चरल ऑडिटचं काम करतात आणि खूप काही चांगलं काम करतात ते, असं पण ही मानसी जेव्हा या गायत्रीला सांगते तर गायत्री बोलते की काय तुझ्याच कंपनीमध्ये काम करतात का ते? इकडे हा तेजस बोलतो की हे बघा वहिनी, जसा मानसीचा त्या व्यक्तीवर विश्वास आहे तसा माझा पण आहे, त्यामुळे आता हे स्ट्रक्चरल ऑडिटर होणार म्हणजे होणार, आम्ही काही तुमचं ऐकणार नाही असं पण आता इकडे गायत्रीला जेव्हा तेजस सांगतो तेव्हा तर तेजसचे बोलणं ऐकताच गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या तेजसला इकडे ऑफिसमध्ये ज्या काही सरांनी दोन गोळ्या दिलेल्या असतात या गोळ्या आपल्या तात्यांनीच दिलेल्या असल्याचं सत्य ह्या तेजसला समजतं. रात्रीची वेळ असते, आबा आणि सुनंदा जवळ झोपलेले असतात, तात्या पण जवळ झोपलेले असतात. त्याचवेळेस तेजस आता त्या गोळ्या आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतो. या तात्यांचं सत्य या तेजससमोर आलेलं असतं. तर आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की तात्या, खरोखर मी वाट बघतो की तुम्ही माझ्या हातामध्ये ह्या श्रीखंडाच्या गोळ्या कधी देता नेमकं, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता इकडे हा तेजस जो असतो ना, तेजसने आपला लुक बदलून सर्व काही भास्कर प्रभूंचा लुक घेतलेला असतो, डोळ्याला चष्मा लावलेला असतो, पूर्णपणे लुक बदललेला असतो आणि रात्रीची वेळ असते. तर आता तेजस या तात्यांच्या रूमसमोरून ह्या गायत्रीच्या रूममध्ये येतो आणि बोलतो की मी आई भास्कर प्रभू, तुझे मुले अगदी सर्व काही चांगलं करणार आहे, थोडा दमदार. असं पण जेव्हा हा तेजस आवाज बदलून या गायत्रीसमोर बोलतो ना, तर गायत्री खूप घाबरते. गायत्री पाणी पित असते, तिच्या हातातील ग्लास खाली पडतो आणि गायत्री खूप मोठमोठ्याने ओरडू लागते की माफ करा, माफ करा, मी काही केलं नाही. आणि सर्व काही मानसी हे ऐकते. मानसी आपल्या मनाशी बोलते की नेमकं ह्या गायत्री मॅम असं का ओरडत होत्या की माफ करा, माफ करा, यांनी नेमकं काय केलं आहे असं असं पण आता इकडे ह्या गायत्रीला वाटू लागतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय छोट्याला वाटू लागतं. तर आता मित्रांनो, पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.